मी वाचू शकतो, मी लिहू शकतो, तो डान्स करू शकतो का, मी तुम्हाला हेल्प करू शकतो का, किंवा ती डान्स करू शकत नाही. हे जे सेंटेन्स आहेत हे आपल्या ओळखीचे आहेत, ज्यामध्ये आपण कोणाची तरी ॲबिलिटी सांगत असतो, क्षमता सांगत असतो किंवा एखाद्याची परमिशन घेत असतो. मग हे सेंटेन्स आपण इंग्लिशमध्ये कसे बोलू शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. असे सेंटेन्स बोलण्यासाठी ज्या वर्डचा यूज केला जातो तो वर्ड आहे can. आपल्या दैनंदिन लाईफमध्ये असेल, कौटुंबिक लाईफमध्ये असेल किंवा शालेय जीवनामध्ये असेल, आपल्याला कॅनचा यूज बऱ्याच वेळेला करावा लागतो. मित्रांनो, चला तर मग कॅनचा यूज करून आपण अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजे होकारार्थी वाक्य जे आहेत ते आपण कसे बोलू शकतो ते बघूया. I can play cricket. Me cricket खेळू शकतो, म्हणजे ॲबिलिटी सांगतोय, मी क्रिकेट खेळू शकतो. I can read newspaper. आता मला असे बोलायचे आहे की मी english बोलू शकतो, तर हे सेंटेन्स कसे बोलणार मी? Come on. Exactly, I can speak English. पुढील सेंटेन्स बघूया. You can do task. तुम्ही टास्क करू शकतात. You can understand English. तुम्ही english समजू शकता. तुम्ही english बोलू शकता. हे सेंटेन्स कसे बोलणार? Come on. Perfect, you can speak English. पुढील सेंटेन्स बघूया. He can swim. तो पोहू शकतो. He can drive a car. Say a sentence about him. What can he do? Exactly, he can dance. Next sentence. She can teach. ती शिकवू शकते. She can cook. Come on, say a sentence about her. Very good, she can sing. ती गाऊ शकते. Moving on. Dogs can bark. Dogs भुंकू शकतात. Monkeys can climb trees. Monkeys झाडावरती चढू शकतात. Come on. What can birds do? Birds काय करू शकतात? Perfect, birds can fly. Very good. All right friends, अशा प्रकारे आपण कॅनचा यूज करून अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस बोलू शकतो, ज्यामध्ये आपण कोणाची ॲबिलिटी सांगू शकतो की तो काय करू शकतो किंवा ती काय करू शकते किंवा ॲनिमल्स काय करू शकतात, हे तुम्ही कॅनचा यूज करून इझिली बोलू शकतात. असेच जर काही एक्झाम्पल्स बोलायचे ठरले तर horse can run fast, lions can roar, Suyash can draw pictures, he can ride a bicycle, you can help others, we can climb a hill, etcetera. मित्रांनो, अशा प्रकारच्या सेंटेन्सेसचा यूज तुम्ही डे टू डे लाईफमध्ये बऱ्याच वेळेला करू शकतात, त्यामुळे जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. आता आपण निगेटिव्ह सेंटेन्सेस, नकारार्थी वाक्य कॅनचा यूज करून कसे बोलू शकतो ते बघूया.
मित्रांनो, कॅनचा यूज करून निगेटिव्ह सेंटेन्सेस बोलणे खूप सिम्पल आहे. कॅनच्या नंतर फक्त नॉटचा यूज करायचा आहे, म्हणजेच फक्त can नॉटचा यूज करायचा आहे. Can नॉटच्या ऐवजी तुम्ही कांटचा यूजसुद्धा करू शकतात. हा can नॉटचा शॉर्ट फॉर्म आहे. तर can not किंवा कांट कोणता यूज केला काही हरकत नाही. चला सेंटेन्सेस बघूया. I can not play tennis किंवा I can't play tennis. We can't fly, आपण उडू शकत नाही. She can't dance, ती डान्स करू शकत नाही. He can't sing, तो गाणं गाऊ शकत नाही. Dogs can't climb tree, dogs tree climb करू शकत नाहीत. अशाच प्रकारे जे आपण अगोदर एक्झाम्पल्स बघितले त्यांचे निगेटिव्ह करायचे ठरले तर I can play cricket, me cricket खेळू शकतो. परंतु जर मला क्रिकेट खेळता येत नसेल, मी क्रिकेट खेळू शकत नाही, हे मी कसे बोलू शकतो? I can not play cricket किंवा I can't play cricket. Next sentence, I can read newspaper, me newspaper वाचू शकतो. परंतु मला जर असे बोलायचे मी न्यूजपेपर वाचू शकत नाही, कसे म्हणणार? Come on. Perfect, I can't read newspaper or I cannot read newspaper. Next, we can solve problems, आपण प्रॉब्लेम सॉल्व करू शकतो. कसे होणार याचे निगेटिव्ह? आपण प्रॉब्लेम सॉल्व करू शकत नाही, कसे म्हणणार? Exactly, we cannot solve problems. Next, he can swim, तो पोहू शकतो. परंतु जर तो पोहू शकत नसेल तर कसे म्हणणार? Rightly said, he can't swim or he cannot swim. Very good. All right friends, I hope कॅनचा use करून आपण निगेटिव्ह सेंटेन्सेस कसे बोलू शकतो हे तुमच्या चांगल्यापैकी लक्षात आलेलं असणार आहे. मित्रांनो, कॅनचा यूज करून अफर्मेटिव्ह आणि निगेटिव्ह सेंटेन्सेस जे आपण शिकलो त्यांचा जास्तीत जास्त यूज करा. आता आपण कॅनचा यूज करून वर्बल क्वेश्चन आपण कसे विचारू शकतो किंवा WH questions कसे विचारू शकतो ते बघूया. मित्रांनो, कॅनचा यूज करून वर्बल क्वेश्चन किंवा WH question विचारणे खूपच सिम्पल आहे. वर्बल क्वेश्चन विचारण्यासाठी सेंटेन्सच्या अगोदर फक्त कॅनचा यूज करायचा की झाला वर्बल क्वेश्चन तयार. आणि WH क्वेश्चनसाठी वर्बल क्वेश्चनच्या अगोदर WH वर्डचा यूज केला की झाला WH question तयार. चला तर मग हेच एक्झाम्पलच्या माध्यमातून समजून घेऊया. First sentence, I can play cricket, me cricket खेळू शकतो. त्याचा वर्बल क्वेश्चन कसा होणार? मी क्रिकेट खेळू शकतो का? कॅनचा यूज फक्त अगोदर करायचा. Can I play cricket? Can I play cricket? आणि WH question, what can I play? मी काय खेळू शकतो? किंवा who can play cricket? Cricket कोण खेळू शकतं? झाले WH question तयार. इझी आहे ना? नेक्स्ट सेंटेन्स बघूया. He can swim.
Verbal question. Exactly, can he swim? तो पोहू शकतो का? And WH question. मित्रांनो, इथे आपल्याला जर व्हॉटचा यूज करून WH question विचारायचा असेल, म्हणजे स्विमिंगबद्दल त्याची ॲबिलिटी विचारायची असेल, तर तिथे आपल्याला डूचा यूज करावा लागेल. कसा? What can he do? तो काय करू शकतो? लक्षात आले? नेक्स्ट सेंटेन्स बघूया. She can sing. Verbal question. Exactly, can she sing? ती गाऊ शकते का? And WH question. Perfect, what can she do? ती काय करू शकते? किंवा who can sing? कोण गाऊ शकतं? All right friends, I hope Canचा use करून आपण व्हर्बल क्वेश्चन्स आणि WH questions कसे विचारू शकतो याबद्दल तुम्हाला चांगल्यापैकी आयडिया आलेली असणार आहे. जेव्हा आपल्याला कोणी व्हर्बल क्वेश्चन विचारेल, जसे की "Can you read English?" किंवा "Can you dance?" अशा प्रकारचे क्वेश्चन जर आपल्याला कोणी विचारले, तर फक्त येस किंवा नोमध्ये उत्तर न देता, जर तुमचं उत्तर येस असेल तर तिथे म्हणा "Yes, I can" आणि जर नो असेल तर तिथे आपण "नो, I can't" अशा प्रकारे उत्तर दिले पाहिजे. Can he read English? तो english वाचू शकतो का? Yes, he can किंवा no, he can't. Can she swim? ती पोहू शकते का? Yes, she can किंवा नो, she can't. अशा प्रकारे तुम्ही वर्बल क्वेश्चनचे उत्तर देऊ शकता. आपण जे सेंटेन्सेस बघितले, for example, "I can play cricket", या सेंटेन्समध्ये आपण ज्या ॲक्शन वर्डचा यूज केला, प्ले, he can swim यामध्ये swim, she can sing, sing, असे जे ॲक्शन वर्ड्स आहेत, for example, climb, jump, read, write, speak, cook, drive, ride, draw, या ॲक्शन वर्ड्सना ग्रॅमॅटिकल लँग्वेजमध्ये वर्ब असे म्हणतात. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा, ॲक्शन वर्ड्स मीन्स वर्ब. त्यानंतर या सेंटेन्सेसमध्ये ॲक्शन करणारे जे होते, जसे की "I can play cricket", कोण खेळू शकतं? I. Next, he can swim, कोण स्विमिंग करू शकतं? He, she, it, they, we किंवा नाऊन असतील. म्हणजे त्या सेंटेन्समध्ये ॲक्शन करणारा जो असेल त्याला ग्रॅमॅटिकल लँग्वेजमध्ये सब्जेक्ट असे म्हणतात. आणि हे जे सब्जेक्ट आहेत यांचा पुढे या पुढील आपल्या वाक्यांमध्ये खूप यूज होणार आहे. तुम्ही बऱ्याच वेळेला हा शब्द ऐकणार आहात. त्यामुळे लक्षात ठेवा, ॲक्शन करणारा जो तो कोण? सब्जेक्ट. त्यानंतर तिसरा पार्ट म्हणजे ॲक्शन ज्यावर घडत असते, जसे "I can play cricket", मी काय खेळत आहे? क्रिकेट. किंवा "She can sing song", ती काय गाते? सॉन्ग. मग हे क्रिकेट असेल, सॉन्ग असेल किंवा "I can speak English", मी काय बोलू शकतो? english. मग क्रिकेट, सॉन्ग, english हे जे वर्ड्स आहेत यांना ग्रॅमॅटिकल लँग्वेजमध्ये ऑब्जेक्ट्स असे म्हणतात. काय म्हणतात? ऑब्जेक्ट्स.
त्यामुळे सब्जेक्ट, व्हर्ब आणि ऑब्जेक्ट हे लक्षात ठेवा, कारण की इथून पुढच्या लर्निंगमध्ये आपल्याला खूप उपयोग होणार आहे याचा आणि तुम्ही बऱ्याच वेळेला हे वर्ड्स ऐकणार आहात. मित्रांनो, आजची जी लर्निंग झालेली आहे, कॅनचा यूज करून अफर्मेटिव्ह, निगेटिव्ह, वर्बल क्वेश्चन किंवा WH question याचा जास्तीत जास्त यूज करा, जेणेकरून तुमची चांगली प्रॅक्टिस होईल आणि कॅनचा यूज करणं तुम्हाला खूप इझी होईल. I hope you have got complete ideas about how to use can. Now dear friends, that's it from today's session. Now I am going to take your leave. Keep learning, keep practicing and keep growing. Have a nice time. Bye.